नमस्कार, चला तर आज आपण घरातलं साहित्य वापरून झटपट पटकन आणि एकदम पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एक वाटी भरून एकदम पुरेपूर भरून इथे मी एक वाटी रवा टाकून घेत आहे. आता एक वाटी रवा टाकून घेतला की यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही इथे मी वाटीमध्ये घेऊन थोडंसं फेटून घेतलं म्हणजे दह्यामध्ये गाठी राहणार नाहीत. एक वाटी दही टाकलं आहे. आता परत त्याच वाटीमध्ये मी इथे 4 चमचा खायचं तेल घेतलं आहे. फक्त तेलाचा जो वास असतो ना ते तेल वापरू नका, आपलं जे रिफाईंड ऑइल असतं ते तुम्ही ते वापरू शकता. तर आता चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला इथे माप मी दाखवते. इथे साधारणतः 4 चमचे जे आपले पोहे खायचा चमचा असतो ना सेम तोच 4 चमचे ते आपल्याला हे तेल इथे टाकून घ्यायचं आहे. तर पाव वाटीचे हे तेल आहे असं मेजरमेंटने सांगितलं तर, आणि असं चमच्याने मोजलं तर 4 चमचे तेल. तर इथे तेल इथे आपल्याला यामध्ये पूर्ण मी टाकून घेत आहे. आता इथे घेतली आहे वेलची, तर वेलची मी इथे काढून घेतली आणि त्याचं जे टरफल आहे ते बाजूला टाकले. आता इथे घेतली आहे अर्धी वाटी साखर. तुम्ही साखर तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार टाकू शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्या आकारानुसार. आता इथे घेतली आहे मी मिल्क पावडर. तुम्ही कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर वापरू शकता. मिल्क पावडरमुळे जी आपली रेसिपी आहे ना ती एकदम मार्केट स्टाईल लागते, जे आपण मार्केटमधून विकत आणतो ना सेम त्याच टेस्टी चवीची. तर इथे साधारणतः 3 चमचे ते मी मिल्क पावडर टाकून घेत आहे. मिल्क पावडर तुम्हाला टाकायची नसेल तर स्किप केली तरी काय हरकत नाही. आता मिल्क पावडर टाकून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर पाव वाटीला कमी ते दूध मी टाकून घेत आहे, म्हणजे अर्धी वाटीलासुद्धा कमी. तर साधारणतः 4 चमचे ते मी दूध टाकून हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीचं हे घट्टसर कन्सिस्टन्सीचं आहे. आता काय करायचं आहे, घट्ट आहे त्यामुळे आपल्याला यामध्ये परत दूध टाकायचे, ते पाण्याचा वापर करायचा नाही, दूध टाका. इथे दूध आपल्याला थंड दूध वापरायचं नाही, रूम टेम्परेचरवरचं जे दूध असतं ना ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर परत इथे सगळं दूध मी इथे अर्धी वाटी दूध मला पूर्ण प्रोसेससाठी लागलेलं आहे. मी परत ते मिक्सरला फिरवून घेतलं. एक टीन घेतला किंवा डब्बा घ्या किंवा तुमच्याकडे कोणतंही केकचं भांडं असेल ते तुम्ही ते वापरू शकता. त्याला तेल लावून घ्यायचं छान व्यवस्थितपणे डब्याला. आता यामध्ये आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे. मैदा टाकून याला छान या डब्याला डस्ट करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही यामध्ये बटर पेपरसुद्धा टाकू शकता, पण बरेच जणांकडे कधी कधी बटर पेपर नसतो, तर असा जुगाड तुम्ही नक्कीच करू शकता. तेल लावून मैदा टाकायचा आणि छान मैदा जितपत डब्याला लागेल तितपत आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा. मैदा टाकल्यानंतर सगळ्या डब्याकडून याला टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मैदा सगळ्या डब्याला लागेल. तर आता जे आपण मिक्सरला परत एकदा फिरून घेतलं होतं ना, तर हे पायाची कन्सिस्टन्सी कशा प्रकारे आहे, एकदम अशी जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, एकदम असं मध्यम आहे. तर एकदा हे सगळं मिश्रण आपण एकदा याला मिक्स करून घेऊया, म्हणजे ते एकत्र होईल. आता हे मिश्रण छान मिक्स झालं की यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. तिथे मी अगोदर बेकिंग पावडर टाकून घेत आहे, पाव चमचा बेकिंग पावडर, जास्तही वापरायची नाही. पाव चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमच्याला कमी थोडीशी ते मी बेकिंग सोडा टाकून घेत आहे. बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोड्याऐवजी तुम्ही इथे इनोही वापरू शकता. आता यामध्ये वरतून थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे जेणेकरून हे दोन्ही baking powder baking soda activate होतो. आणि आता टोपण लावून फक्त मिक्सरला 1 सेकंदच आपल्याला फिरवून घ्यायचं, जास्त वेळ फिरवायचं नाही. तर हे पाहिजे मी साधारणतः फक्त 1 ते 2 सेकंद इथे आपल्याला मिक्सरला फिरवून घेतलं. एकदा छान असं याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खालची साईड जी आहे ती व्यवस्थितसुद्धा मिक्स होते.
जे आपण भांड्याला आपण मैदा आणि तेल लावून घेतलं होतं ना, त्यामध्ये आपल्याला हे सगळं बॅटर ओतून घ्यायचं. सगळं बॅटर ओतून घेतल्यानंतर एकदा थोडंसं टॅप करून घेऊया. आणि तर कढईमध्ये मी अगोदरच 10 मिनिटासाठी कढईमध्ये मीठ आणि एक स्टँड ठेवून घेतलं आहे आणि ही कढई 10 मिनिटासाठी छान प्रीहीट म्हणजेच गरम करून घेतली. आता छान कढई गरम झाले की गरम कढईमध्ये हा टीन किंवा डब्बा आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. स्टँड थोडासा पलीकडे गेला आहे, त्यामुळे मी त्याला थोडंसं अलीकडे ओढते, म्हणजे डब्बा व्यवस्थितपणे या स्टँडवर बसेल. तर हे पहा, डब्बा यामध्ये मी ठेवून घेतला आहे. डबा ठेवून घेतल्यानंतर आपण यावर टोपण ठेवून घेणार आहोत किंवा एखादं ताटही ठेवू शकता. आणि 30 मिनिटासाठी आपल्याला कमी गॅसवर हा केक असाच बेक करून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये टोपण अजिबात उघडायचं नाही, नाहीतर बाहेरची हवा यामध्ये गेली तर केक असा खाली दबला जातो. त्यामुळे कमीत कमी 30 मिनिटं होईपर्यंत तरी टोपण उघडू नका. तर तुम्ही पाहू शकता, मी मधलासुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे केक बेक होताना. 30 मिनिट झालेले आहेत. 30 मिनिटानंतर कधी कधी टाईम कमी जास्तही लागू शकतो. मला 30 ते 45 मिनिटं लागतात केक बेक होण्यासाठी एकदम कमी गॅसवर. आता केक छान बेक झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी तुम्ही पतई किंवा चाकू यामध्ये थोडासा घालून किंवा टूथपिक घालूनसुद्धा चेक करू शकता. मी केक पूर्णपणे थंड करून घेतला, प्लेटमध्ये बाजूला काढून घेतला आहे. आता एक छान आणि मस्त आपल्याला केक बनवायचा आहे. आता त्यासाठी मी काय केले, वाटी एक छोटीशी वाटी आहे, ती वाटी मी गॅसवर ठेवली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. अर्धा ग्लासला मी इथे कमी वापरलं आहे पाणी. आता यामध्ये साखर टाकून घ्यायची. आपण केक अगोदरच म्हणजे केक बनवता वेळी साखर टाकली, त्यामुळे साखर इथे तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला कितपत गोड खायचं आहे. साखर यामध्ये मी 2 चमचे टाकून फक्त आपल्याला साखर विरघळेपर्यंतच याला मिक्स करून घ्यायचं. साखर विरघळली, हे पहा एकदम पूर्णपणे साखर विरघळली की गॅस बंद करायचा. आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर हे जे साखरेचं पाणी आहे ते केकवर आपल्याला सगळीकडून टाकून घ्यायचं. अशा पद्धतीचा तुम्ही कधी केक खाल्ला नसेल तर एकदा अशा पद्धतीचा नक्कीच बनवून बघा, खायला एक नंबर लागतो. आणि असा खाताना कोरडा लागत नाही, म्हणजे घशामध्ये तो कसं कोरडा लागतो तसं लागत नाही, त्यामुळे साखरेचं पाणी नक्कीच घाला. आता छान कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पहा किती सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी आपला हा रवा केक बनवून तयार आहे. लहान मुलांसाठी सुद्धा तितकाच मस्त आहे. तुम्ही सायंकाळच्या वेळी चहाबरोबर खाण्यासाठी सुद्धा हा केक नक्कीच बनवू शकता. कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की.